लाडक्या बहिणी म्हणा.
बहिणीच आहेत, जशा बाकीच्या लाडक्या बहिणी तशा ह्या बी लाडक्या बहिणींची जिद्द पूर्ण करा. तुम्ही भाऊ म्हणून आमच्या पाठीमागे उभा राहा. आम्ही गायरान कसतो एवढ्या वर्षापासून, काय आमच्याकडे कोणी लक्ष द्यायना साहेब. तुम्हाला विनंती आहे, एवढ्या बहिणींच्या डोक्यावर हात ठेवा. आम्ही तुम्हाला राखी पाठवतो, त्या राखीच्या बदली ववळणी म्हणून आम्हाला गायरान ही आमच्या सातबारे द्या. आम्हाला गायरानला मदत करा. आम्ही त्यातलं पीक असं समजू की भावानेच आम्हाला कायमचे हे बहिणीला वटीत गिफ्ट टाकलंय, त्याच्याबद्दल आम्ही तुमच्याकडे निवेदन करतो. तेवढं आम्हाला गायरानाला मदत करा. आमच्या सोबत त्यांच्या हस्ते आम्ही तुम्हाला निवेदन पाठवतो दादा.
तालुका प्रमुख.
आणि त्यांना राखी बांधले दाखल तुमची, तुम्हालाच बांधल्यासारखी राखी, म्हणजे एकनाथ साहेबांना बांधल्यासारखीच झाली. तेवढं तुम्ही दोघ जण मिळून आमच्या बहिणींच्या डोक्यावर हात ठेवा. तेवढं गायरांसाठी आम्हाला मदत करा. गायरांचा सातबारा आम्हाला गिफ्ट म्हणून द्या राखी बंधन.
सर.
सप्रेम जय महाराज साहेब. मी इथं आज गेवराई तालुका, जिल्हा बीड, गेवराई शहरालगत ज्या गायरान जमिनी धारकांचा जो प्रश्न आहे, जे की तीन पिढ्या झालं जमीन कसतात, त्यांची फाईल माननीय कलेक्टर अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब यांच्या टेबलावर पण आहे साहेब. पण इथं काही जे लोक आहेत ते त्या यांना सातबारा मिळून न मिळावं यासाठी प्रयत्न करतात. पण मी या सगळ्या तुमच्या लाडक्या बहिणीच्या वतीनं मी विनंती करतो साहेब की यांना जी यांची अपेक्षा आहे की यांनी जी राखी पाठवली आहे त्या राखीचा मान ठेवून तुम्ही त्यांना त्यांच्या हक्काचा सातबारा त्यांच्या ओवाळणीमध्ये पदरात टाकता अशी मी अपेक्षा करतो, विनंती करतो. आणि याचा पाठपुरावा मी तुमच्यापर्यंत ज्या ज्या गोष्टी याच्यामध्ये आहेत यांचे फाईल डॉक्युमेंट हे तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जय महाराष्ट्र, जय भीम.